जय भीम, जय भीम कर बाळा. कबीर, कबीर जय भीम म्हणजे जय भीम. कबीर नाही जय भीम करत हा, जय भीम कर. हा जय भीम. हे पहा आम्ही काय बनवायला लागलो आता, बिट्ट्या बनवायच्या. आता याच्यात टाकू आपण हे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ.
Google Google
हं, आता हे रवा,
Osa
हे पाय ओवा टाकू याच्यात. हा
U
ओवा टाकला. आता थोडं मीठ टाकू याच्यात. हे घे, मीठ टाकलेलं मिक्स करून घ्यायचं. हां हा आम्हाला बिट्ट्या बनवायच्या म्हणा, बिट्ट्या आमच्या मामाला लय आवडत्या म्हणा बिट्ट्या.
पण बुटा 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 इसी
काय बनवायचं सांग बाळा एकदा तिकडं. बिट्ट्या बनवायच्या म्हणा, बिट्ट्या सांग एकदा. हाय कर सगळ्याला, हाय कर, हाय कर, हाय तिकडं तिकडं मम्मीकडे पाहून हाय कर, हाय.
अरे इकडं बघून कर. हा इकडं इकडं इकडं.
हा. आणि तुम्ही करू लागता का आता? हा इथं बसा, इथं बसा, खाली खाली बसा इथं. हं? चला कबीर, हे आता पीठ मळण्याचे गोळे बनवून घेऊ थोडे.
हम्म.
नाही खाली बस, तिथं मोबाईल जवळ बस खाली.
नाही नाही
हे आता आपण याचे गोळे बनवून घेणार आहे मोठे मोठे, आणि कुकरमध्ये उकडून घ्यायचे. कुकरमध्ये उकडून घेतल्याच्या नंतर मग ते कापायचे. है ना बाळा? आणि मीठ नाही टाकून माझ्या जास्त खारट होईल ना, मीठ नाही टाकू. कबीर लय मध्ये मध्ये करू लागतो बरं का, काही स्वयंपाक करायला लागलं की. बाळा मीठ नाही टाकू, <laughs> खारट कर सांग. तू आज हाय नाही केलं बरोबर. हं? हाय कर मग एकदा, एकदा हाय कर, हाय.
हाय
इकडं तिकडं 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 पाहून, तिकडं पाहून कर, कर एकदा हाय कर, हाय कर. पाणी पाणी नाही टाकू जास्त, पाणी टाकसान तुम्ही. थांबा तुम्ही बसा खाली, बसा खाली.
नाही
असंच आहे आमच्या कबीरचं, पहा लय मध्ये मध्ये करतो कबीर, काहीच काम नाही सुचू देत. आता कबीरच्या मनानंच स्वयंपाक आहे आज. बापरे, बस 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 बस, लय झालं आता. आता पाणी नाही टाकायचं जास्त. पाहिलं का आमच्या कबीरचा खेळ, कबीरचा स्वयंपाक करणं पा
नाही नाही.
नाही. ते पाय कोण आले पाय बरं, बाबा आवाज दिला का पाय, पाय बाबा आवाज द्यायले तिकडे. दरवाजा उघड, जाय जाय बाळा दरवाजा उघड. बाबा आवाज देऊ राहिले पण जाय बरं तू दरवाजा उघड बरं, बाबा आवाज दिला का पाय. आता कबीर बसलेला आहे शांत. कबीर शांत बसले ना तुम्ही आता? आता काही परेशान करत नाही ना आईला? नाही म्हण बर.
चला मग मंडळी, सांगत राहा व्हिडिओ कुठून कुठून पाहता कमेंटमध्ये नक्की comment करा म्हणा आमच्या चॅनलवर.
Cotton, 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 cotton.
कुठून कुठून पाहता व्हिडिओ सगळं सांगा. आमची आई आता रोज काही काही बनवते म्हणा.
Oh, oh,
आता रक्षाबंधनाचे गाणे टाकू आपण. हम्म हात काढ.
bunny, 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 bunny.
आमच्याकडे अशी नवीन नवीन recipe काही काही बनवत राहतो आम्ही. अरे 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 तसं नाही करू.
Hey,
आई बोलली मग आई बोलली तर मध्ये मध्ये करायचं नाही. चला मग आता रेसिपी पाहत राहा आमच्या नवीन नवीन. आमच्या चॅनलवर नवीन असताना तर subscriber करा आम्हाला.
bunny, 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 bunny. Amna, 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 amna.
आम्हाला हा बेल आयकॉनला प्रेस करा म्हणा. हा कबीरचे व्हिडिओ पहा नवीन नवीन. Kabir पहा कसा गाणे म्हणतो. आमचा कबीर पण लय गाणे शिकलाय आता, लय भारी गाणे म्हणतो कबीर.
गाणे गाणे गाणे
हा ते ते पहा गाणे कबीरचे.
गाणे बोले गाणे बोले.
<laughs> गाणे बोलले. कोणतं गाणं बोललं बोलून दाखव.
आई मी
आई माझी तेवढंच का?
बाजी
हा बाय करा आता सगळ्याला.
बाई बाई बाई
बाई बाई गाणं म्हणलं का तुम्ही? कोणतं गाणं म्हणलं सांगा.
बाई बाई
बाई बाई. हम्म.
बाई हाता दोन
काय झालं पायाला? काय झालं?
पायाला काय झालं कबीरच्या पायाला पाहा बरं.
पाव दे, पाव दे.
काय लागलं मग?
बाई
हम्म.
पायाला लागलं? काय लागलं दाखव बरं पाय. पायाला दाखव, पाव दे.
बाई.
हम्म.
बापरे काय लागलं गड्या बाळाच्या पायाला.
ती का लावलेलं पण पायाला?
कबीरच्या पायाला टिक्का लावा लागतो नाही तर लय कबीर रुसतो. कपाळाला टिक्का लावला की कबीर डबल म्हणतो माझ्या पायाला पण लावा. हॅन बाळा पायाचा टिक्का दाखव, दाखव दाखव पायाचा. अरे अरे पाणी नाही टाकू, पाणी नाही टाकू. अरे ऐकत नाही तू, शांत बस खाली.
काय झालं?
ते पा कसा कबीर रागवलं की रुसून जातो.
रागवली? रागवली आई?
असे छोटे ऍक्टर आहेत आमचे, रुसूनच जातात बोललं की. कसं रुसते मग? रुसून कसं जाता? बापरे हे पहा आता रुसून गेलेले आहेत. पाणी नको टाकू म्हणलं तर पहा किती रुसलेले आहेत आता. आता रुसले ना तुम्ही कबीर? हे असे गोळे बनवावं लागते आता याचे. गोळे बनवून मग कुकरमध्ये उकडून घ्यायचे.
आई आई आई.
तेव्हा आईन काय बनवलं तिकडे जाय, तू कसं बनव.
हे पहा आता गोळे बनवून झाले सगळे. आता आपण याच्यात कुकरमध्ये उकडायला टाकू आणि तिखट वरण करू याच्यासोबत मस्त. उकडल्याच्या नंतर हे कापायचे आणि तळून घ्यायचे. मस्त फोडणीचं वरण करायचं, तिखट वरण, आणि तिखट वरणासोबत मग हे खायचे. उंडे उकडून घेतले. आता याला छोटे छोटे असे तुकडे करायचे याचे. हे पहा असं कापून घ्यायची, तळायला पण सोपे जातात मग ती. तुमच्या तिकडं काय म्हणते सांगा आता आम्हाला. आमच्या इकडे याला वरण बिट्ट्या म्हणतात. वरणासोबत खायच्या बिट्ट्या. तिखट वरण कोणी फिक्या वरणासोबत पण खातंय, कोणाला तिखट आवडतंय. हे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले आता याची. सगळे गोळे असे कापून घ्यायचे. तुमच्या तिकडं काय म्हणते त्याला, आमच्या इकडं काय म्हणते, प्रत्येक गावाला वेगवेगळी पद्धत आहे बनवायची, पण त्याचं नाव पण वेगळंच आहे. आमच्या इकडं तर सगळं वरण बिट्याच फेमस आहे. हे असे तुकडे करायचे याचे. आता आता कापून झाले सगळे. आता आपल्याला तळ तळून घ्यायचे. हे पहा कसे दिसते. चला मग आता याला तळून घेऊ. हे पहा आता तळणं झाले, एकदम असं खरपूस दिसायला लागले. थोडा थोडा आवाज पहा, मस्त कडक कडक वरणामध्ये चुरून आता वरण बिट्या खायला खूप मजा येते. हे पहा आता तेलात टाकते मी तळायला. ते तळायला लागले तेलामध्ये एकदम असं खरपूस भाजून घ्यायचं तळ्यावर. हे पहा इकडे पण तळ्यात लागत, पहा कसा रंग दिसतो, एकदम खरपूस कडक.
हाय, चला मंडळी जेवायला. हे पहा आता काय काय बनवलंय आम्ही, तुम्हाला दाखवतो. हे पहा, ही चपाती, मेथीची भाजी, बिट्ट्या, वरण, हे कांदा आणि हे टमाटर. चला मग या जेवायला, या म्हणा जेवायला या, या म्हण.
बाळा
बाळा जेवण करतो. हे पहा काय खातो मग तू, दाखव एकदा.
मामा मामा
मामा पण जेवण करतो,
एक
आई पण.
आई चुरती म्हणाल बाळ. हे बघ, तुला पाहिजे.
मग पिल्लू जेवायला येत आहे.